दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमधील शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेनेचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष समाजरत्न अजीमभाई सय्यद यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात पार पडला. वाढदिवसानिमित्त संघटनेच्या वतीने समाज उपयोगी उपक्रम राबवण्यात आले. यानिमित्त अभिष्ट चिंतन सोहळा मोठ्या उत्साहात आणि थाटात पार पडला. या प्रसंगी विविध मान्यवरांच्या हस्ते अजीमभाईंना समाजरत्न पदवी प्रदान करून गौरवण्यात आलं. तसेच यावेळी उपस्थित सर्व मान्यवरांनी अजीमभाई सय्यद यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
अजीमभाईच्या बद्दल सगळ्यांना आपल्याला माहीत आहे, मी सांगण्याची काही आवश्यकता नाही. संघटना ह्या कशा पद्धतीनं काम करतात आणि आमची संघटना कशा पद्धतीनं काम करते हे या ठिकाणी माझ्या तोंडून सांगण्याची काही आवश्यकता नाही. मी एवढंच सांगेल की अजीमभाईचं काम हे अतिशय प्रामाणिक असतं, अतिशय स्वच्छ असतं आणि म्हणून मी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. गेले पन्नास पंचावन्न वर्ष मी शिवसेनेत काम करतोय आणि जेव्हा जेव्हा प्रामाणिक माणसं भेटतात तर त्यांच्या पाठीमागे उभं राहून त्यांना मोठं करण्याचं काम आम्ही आतापर्यंत केलं आणि त्यामध्ये आमचा अजीमभाई आहे. अजीमभाई समाजाने मुस्लिम जरी असला तर आज दहा टक्के या ठिकाणी मुस्लिम आहे आणि नव्वद टक्के हिंदू या ठिकाणी त्याला शुभेच्छा द्यायला आलेले आहे. ही जमेची बाजू आहे.
प्रत्येक माणसाच्या हाकेला आपण त्या ठिकाणी प्रतिसाद देता, म्हणून या ठिकाणी समोर सगळे उपस्थित जे आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहेत, हा त्यामागून संदेश जातो. गेली अनेक वर्ष महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या माध्यमातून आम्ही काम करतोय आणि काम करत असताना नाना दरवर्षी आम्ही एक पाच जिल्हे काढतो महाराष्ट्रामधून की कुठल्या जिल्ह्याचं काम एक नंबर आहे, दोन नंबर आहे, तीन नंबर आहे, चार नंबर आहे, पाच नंबर आहे, असं प्रत्येक जिल्ह्याचा आम्ही दरवर्षी एक आलेख घेतो. गेली चार वर्ष अजीमभाईंनी हा नंबर सोडलेला नाही, हे अजीमभाईचं या ठिकाणी कौतुक करणं महत्वाचं आहे.
तसेच Nashik शहरात चार नवीन शाखांचे उद्घाटन, अनाथ आश्रमांमध्ये वाढदिवस साजरा करणं, गरजूंसाठी फळफ्रूट वाटप, होतकरू विद्यार्थ्यांना वह्या वाटप, गरजूंना कपडे वाटप यांसारखे उपक्रम मागील पंधरा दिवसांपासून कुठलीही प्रसिद्धी न करता करण्यात आले. यावेळी अजीम सय्यद यांनी आपल्या मनोगतातून सर्वांचे आभार मानले.
महाराष्ट्र राज्याचे राज्य अध्यक्ष माननीय उदयजी दळवी साहेब, तसेच आमचे शिवसेनेचे माजी मंत्री, शिवसेनेचे उपनेते, माझे म्हणजे माझे खांदे खांदे समर्थक, माझे प्रेरणास्थान म्हणजे बबन नानाजी घोलप, तसेच व्यासपीठावरती आमचे महेश भाऊ गुरु, सगळे वाहतूक सेनेचे पदाधिकारी व आमचे शिवसेनेचे, आज माझ्या वाढदिवसाला खास करून दळवी साहेब इथं आणि नाना पण मुंबईला गेलेले होते, नाना पण आले. मी त्यांच्या खूप खूप आपल्या शिवसेना विद्यार्थी वाहतूक सेना व महाराष्ट्र वाहतूक सेनेचे व माझ्या परिवाराचे तर्फे त्यांचे आभार मानतो. नाना तुम्ही आले, मला एक आज खूप आनंद वाटतोय. मी जास्त बोलणार नाही, खूप वेळ झालेला आहे.
तर आज माझा जो वाढदिवस आहे हा मी वाढदिवस म्हणून नाही करत आहे साहेब, ना ना, हे आपल्या विद्यार्थी वाहतूक सेना, शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेना याच्यामध्ये ट्रक चालक असतील, विद्यार्थी वाहतूक करणारे वाहतूकदार आहे, टेम्पो चालक आहे, रिक्षा चालक आहे, टॅक्सी चालक आहे, सगळे जेवढे संघटना आपल्या इथे जोडलेले सगळे माणसं आहे. आणि या माणसाला आपण एक रुपया साहेब, एक रुपया न घेता किंवा एक रुपया कोणाची पावती न घेता हे माणसं असे आपण जोडलेले माणसं आहे. तर मला आज अभिमान वाटतो या माणसा या, या लोकांवरती. तर खरंच सुनील भाऊनी सांगितलं का यांनी त्यांनी पूर्ण विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या लोकांनी त्यांनी पैसे जमा केले आणि त्यांनी सगळं फलक जे काय लावले, तीनशे फलक लावले काय, आणि किती वाढदिवस, आणि मी म्हणजे तीन दिवसापासून केक कापतोय, मला स्वतःला माहित नाही का मी किती केक कापले असेल. सकाळी सहा वाजेपासून तर आतापर्यंत मी झोपेल पण नाही साहेब, एवढे केक कापले आणि एवढ्या लोकांनी मला भरभराटून शुभेच्छा दिले, मी मनापासून त्यांचे आभार मानतो.
तर कार्यक्रमाला समाज कल्याण मंत्री बबनराव घोलप, महाराष्ट्र राज्य अध्यक्ष उदय दळवी, जिल्हा प्रमुख डी जी सूर्यवंशी, हिंदू एकताचे रामसिंग बावरी, माजी उपमहापौर प्रथमेश गीते, देवानंद बिरारी, दक्ष न्यूज संचालक करणसिंग बावरी यांसह अनेक राजकीय, सामाजिक तसेच police व परिवहन विभागातील मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी राहिल सय्यद, राजू रंगरेज, श्याम फर्नांडिस, सुनील मोरे, योगेश पाटील, बाळा पावटेकर तसेच पूर्व, पश्चिम, मध्य व दक्षिण या चारही विभागातील समित्यांनी मोलाचे योगदान दिले. घोटी, इगतपुरी, सिन्नर, येवला व संपूर्ण Nashik जिल्ह्यातील पदाधिकारी, सभासद, महिला मंडळ यांनी अहोरात्र मेहनत घेत कार्यक्रम यशस्वी केला. Bureau report, Daksh news, Nashik.